मिरजेतील सतार व तानपुरा या तंतुवाद्यांना केंद्र शासनाकडून जीआय भौगोलिक ओळख मानांकन मिळालं आहे. सुमारे दीडशे वर्षांची परंपरा असलेल्या मिरजेतील तंतुवाद्यांना प्रथमच भौगोलिक ओळख मिळाली आहे. यामुळे या संगीत वाद्यांना पारंपरिकता व विशिष्ट गुणवत्ता मिळणार आहेत. तंतुवाद्यांना जीआय मानांकन मिळाल्याने मिरजेतील तंतुवाद्याची इतरांना नक्कल करता येणार नाही. इतर ठिकाणची वाद्य मिरजेच्या नावाने विक्री करता येणार नाहीत. यामुळे मिरजेतील तंतुवाद्यांना देशात व परदेशात निर्यातीसाठी फायदा होऊन तंतुवाद्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ओळख मिळाल्याचे ज्येष्ठ तंतुवाद्य निर्माते बाळासाहेब मिरजकर यांनी सांगितले. मिरज म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर या संस्थेच्या मिरज सतार व सोलटून म्युझिकल इन्स्ट्रुमेंट प्रोड्युसर कंपनी या संस्थेच्या मिरज तानपुरा या वाद्यास जीआय मानांकन मिळालं आहे. जीआय मानांकन मिळवण्यासाठी नाबार्ड, हस्तकला विभाग कोल्हापूर, उद्योग विभाग सांगली यांचं सहकार्य लाभलंय. जीआय तज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर रजनीकांत यांच्या संस्थेच्या माध्यमातून जीआय मानांकनासाठी अर्ज दाखल केला होता. या प्रस्तावाची पडताळणी होऊन मिरजेत निर्मिती होणाऱ्या या वाद्यांना दिनांक तीस मार्च रोजी जीआय नोंदणी मिळाली आहे. मिरज शहर हे तंतुवाद्यांचे माहेरघर आहे. मिरजेतील तंतुवाद्यांची निर्मिती जगभर प्रसिद्ध असून तंतुवाद्य निर्मात्यांच्या अनेक पिढ्या या व्यवसायात काम करतायत. अशा या व्यवसायाला व तंतुवाद्य निर्माते कारागिरांना या व्यवसायाला वैभव प्राप्त करून देण्यासाठी जीआय मानांकनामुळे हातभार लागणार असल्याचेही मिरजकर यांनी सांगितलंय. यापुढील काळात मिरजेतील इतर वाद्यांनाही जीआय मानांकन मिळविण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याचे बाळासाहेब मिरजकर यांनी सांगितले. यावेळी मिरज म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टरचे अध्यक्ष मोहसीन मिरजकर, सोलट्यून म्युझिकल इन्स्ट्रुमेंट कंपनीचे अध्यक्ष मुबीन मिरजकर, संचालक अल्ताफ पिरजादे, बाळासाहेब मिरजकर, फारुख सतरमेकर, नासिर मुल्ला, रियाज सतारमेकर उपस्थित होते.
मिरजेतील तंतुवाद्य कलेला आज सहाव्या पिढीपर्यंत आपण ही मिरजेची कला जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न केले. यापुढेही असे प्रयत्न सातत्याने होत राहतील. काल आम्हाला दिल्लीतून मेसेज आला आणि मिरजेचे सतार आणि मिरजेचं तंबोरा या दोन्ही वाद्यांना जी आय मानांकन प्राप्त झाल्याचं आम्हाला समजलं. खूप आनंद झाला, कारण आमच्या पूर्वजांनी जी ही कला अत्यंत अडचणीतून मार्ग काढत इथंपर्यंत आणली, त्याला या निमित्तानं एक प्रकारचं अधिकृत मान्यता केंद्र सरकारकडनं मिळाली आणि त्याबद्दल ज्या ज्या संस्थांनी आम्हाला या ठिकाणी मदत केली त्यामध्ये प्रामुख्याने नाबार्ड रिजनल ऑफिस पुणे, त्यानंतर जिल्हा उद्योग केंद्र सांगली, त्यानंतर जे हस्तकला महामंडळ कोल्हापूर विभाग या सर्व संस्थांनी आम्हाला या ठिकाणी या कामाकरता खूप मदत केलेली आहे. या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो आणि यापुढच्या काळात सुद्धा मिरजेची ही कला कशा प्रकारे जिवंत राहील आणि कशा प्रकारे हे आम्हाला पुढं नेता येईल या दृष्टीने मी सतत प्रयत्नशील राहू. गेले गेले तीन वर्ष सातत्याने करत आलो आहोत आणि कित्येक वेळा मुंबईच्या फेऱ्या झाल्या, पुण्याच्या फेऱ्या झाल्या, परंतु अथक प्रयत्नात प्रयत्नाला शेवटी यश मिळालं आणि ही आमच्या सगळ्या मिरजकरांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.